सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापुरात दहीहंडी उत्सव जल्लोषात साजरा. राजकीय दहीहंड्यांबरोबरच सामाजिक दहीहंडी ठरली आकर्षणाचा केंद्रबिंदू. शहापूर तालुक्यातील पंडित नाक्यावर गोठेघर ग्रामपंचायत माजी उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अतिश अधिकारी यांनी दरवर्षीप्रमाणे सामाजिक दहीहंडीची परंपरा जपली असून यावर्षी देखील गोविंदा पथकांसह तालुक्यातील बघ्यांनी एकच गर्दी केली होती. याशिवाय शिवसेना शहापूर शहर प्रमुख सचिन तावडे यांनी देखील शहापूर पंचायत समितीच्या बाजूला मराठा खानावळसमोर उभारलेली दहीहंडी सर्वांचे लक्ष वेधून ठरली. तर दरवर्षीप्रमाणे शहापूर उपजिल्हा रुग्णालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहापूर तालुका शहर प्रमुख विजय भगत यांनी दरवर्षीप्रमाणे आपली परंपरा कायम राखत भव्य दहीहंडी महोत्सवाचे आयोजन केले होते. त्याचबरोबर शहापुरातील जुना पेट्रोल पंप संतोष हॉटेलसमोर भाजपा पक्षाचे शहापूर तालुका विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरणक यांच्या वतीने दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक गोविंद पथकांनी लावलेल्या सात थर, सहा थर व पाच थरांच्या सलामीत विशेष बक्षिसे आयोजकांनी ठेवलेल्या गोविंदा पथकांच्या चेहऱ्यावर विलक्षण आनंद दिसून येत होता. या प्रसंगी राजकीय पक्षातील पदाधिकाऱ्यांनी आपले राजकीय मतभेद विसरून सर्व दहीहंडी आयोजकांना भेट देऊन त्यांचा आत्मविश्वास वाढवला. या प्रसंगी राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी दहीहंडी आयोजकांना सदिच्छा भेट देऊन दहीहंडीचा उत्सवात आनंद द्विगुणित केला. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.